नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत ब्लॅक टी म्हणजेच काळी चहा. तर सर्वप्रथम आपण गॅसवरती बघून गरम करून घेऊ. नंतर त्यामध्ये 1 कप पाणी टाकू. पाणी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम ही हाय करून घ्या. पाण्याला उकळी आल्यानंतर अर्धा चम्मच पत्ती ॲड करा, म्हणजे चहाची पावडर. ही मी विक्रम पत्ती टाकलेली आहे बरं का. आता यामध्ये अशी एक कळी भरून साखर टाका. काळी चहामध्ये साखरेचे प्रमाण हे थोडे जास्तच असावे. चाळणीच्या साहाय्याने एकदा हलवून घ्या. आता यामध्ये थोडीशी अद्रक टाका. अद्रकला ठेचून किंवा खिसणीने खिसून टाका. बघू शकता अद्रक मी टाकलेली आहे. अद्रक टाकल्यानंतर थोडं वेळच चहा शिजू द्या आणि नंतर कपमध्ये काढा. बघू शकता आपली ब्लॅक टी तयार झाली आहे. अशा एकदम सोप्या पद्धतीने तुम्ही पण ब्लॅक टी बनवून पहा आणि खरंच हॉट कॉफीसुद्धा फिकी पडेल या ब्लॅक टी समोर. एकदा नक्कीच या पद्धतीने चहा करून प्या. चॅनलवरती जर का नवीन असाल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.